मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही व्यूहरचना होती, शिवनीती होती, ती स्वराज्यासाठी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटले होती, पण तो जो काही खजिना होता, जी काही जमा झालेली रक्कम होती, ती आपल्या स्वराज्याच्या हितासाठी वापरली. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत लुटीचा कदाचित बदला दोन गुजराती बरोबर परफेक्ट पद्धतीने घेतायत अशी शंका निर्माण होते. शिवाजी महाराजांनी तर एक सुरत लुटली होती, कारण तिथं तेवढं म्हणजे सोनं नाणं म्हणूया किंवा हिरे जवाहर म्हणूया, जे काही असेल ते त्यावेळेस ते स्वराज्यासाठी फार किमती होतं. शेवटी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक कार्यकर्तृत्वाचा जागर करत असतो, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या प्रत्येक प्रसंगातून आपण या महाराष्ट्राला, या देशाला आदर्शच त्या ठिकाणी मिळवायचा असतो, घ्यायचा असतो. परंतु याच्या पुढे जाऊन जर बारकाईनं विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या एका घटनेचा, एका प्रसंगाचा जो घडलेला प्रसंग आहे तो इतिहासाशी निगडीत आहे. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातून आपल्या स्वराज्याच्या उभारणीला सुरुवात केली आणि मग दिल्लीपर्यंत कूच करण्याचा प्रयत्न केला, त्या शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला महाराष्ट्रात येऊन दोन गुजराती जाणीवपूर्वक चॅलेंज करत आहेत. त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर पहिलं उदाहरण, महाराष्ट्रातले उद्योग पळवले गेले. पळवले की नाही पळवले? महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातलाच पळवले गेले. पळवले का नाही पळवले? दुसरं उदाहरण, महाराष्ट्रातले प्रादेशिक इथले जे आपले स्थानिक पक्ष आहेत ते फोडले आणि त्यांचे आमदार खासदार पळवले. पळवले की नाही पळवले? एवढंच नाही, पहिल्या पक्ष फुटल्या तर त्याच सुरत मार्गे मुजरा करून गुवाहाटीला जावं लागलं. गेले का नाही गेले? एवढंच नाही झालं मित्रांनो, त्याच्या पुढे जाऊन अजून नुसतं एक पक्ष फोडून भागलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य या महाराष्ट्राच्या भूमीत ज्या पद्धतीनं रोवलेलं आहे, सह्याद्रीवर जसा भगवा सन्मानाने अभिमानाने फडकतो आहे, तोच भगवा ताकदीनं जाणीवपूर्वक फडकला गेला नाही पाहिजे याची बरोबर व्यूहरचना तिकडं प्लॅन तयार झालेला आहे. म्हणून दुसरा पक्ष सुद्धा फोडला गेला. म्हणजे जो महाराष्ट्र नुसता रागावला खवळला तरी दिल्ली अशी गदगदा हालत असायची, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असा मी अभिमानाने म्हणायचो. तो महाराष्ट्रातला दरारा कुठे आहे? फक्त मी बोलतोय त्याचं आत्मपरीक्षण करा. मला कुठल्या नेत्याबद्दल बोलायचं नाही. आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या राज्यातल्या नेत्यांच्या इतिहासाच्या आणि आमच्या शिवरायांच्या इतिहासाबद्दल आम्ही चर्चा करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा दररोज क्षणाक्षणाला बदला घेतो जातोय की नाही जातोय? दोन गुजराती लोकांकडून जाणीवपूर्वक घेतला जातोय की नाही? 100%. तुम्ही लाचार आहे तो सत्तेसाठी, पदासाठी, खुर्चीसाठी, तुमच्या तथाकथित स्वाभिमानासाठी तुम्ही गहाण ठेवली अस्मिता. ही पंचमहाभूत तुमच्या डोक्यावर बसलीत म्हणून तुम्हाला तुमची अस्मिता, राज्याची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता, मराठी अस्मिता आणि मराठ्यांची अस्मिता हे लक्षात येत नाहीये. गुजरात्यांनी अजून चौथं महत्वाची गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे इथल्या तरुणाईला मूर्खात काढलं गेलंय, इथल्या सर्वसामान्य माणसाला मूर्खात काढलं गेलेलं आहे. आणि पाचवी महत्वाची घटना, छत्रपतींचाच आशीर्वाद घेऊन छत्रपतींच्याच महाराष्ट्रामध्ये, छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये, छत्रपतींच्याच मराठ्यांमध्ये जाणीवपूर्वक वाद लावून इथंच मराठा विरुद्ध ओबीसी लावलाय, इथंच ओबीसी विरुद्ध मराठा लढतोय. एकमेकांच्या विरोधात त्या ठिकाणी लढून आम्ही आमच्यातच आसपास आपसामध्येच आम्ही बरोबर संपले गेलेलो पाहिजे. आणि त्यांची ज्या विचारांची नीती आहे ती असंच सांगते, तुम्ही आपसात भांडत बसलं पाहिजे, तुम्ही आपसात वाद घालत बसलं पाहिजे, तुम्ही आपसात जेवढे भांडाल तेवढं आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि असंच होतंय. म्हणून माझा साधा सरळ सवाल आहे की दोन गुजरात्यांनी, गुजराती लोकांनी, गुजराती माणसांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या प्रसंगाचा बदला घ्यायचं ठरवलं आहे की नाही? हे खरं आहे की नाही? महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना डोळ्यावर पट्ट्या बांधल्या, त्यांना खरं कोणतं खोटं कोणतं कळायला मार्ग नाही. महाराष्ट्रातले असे काही सन्मान्य नाम चीज लोक आहेत, त्यांच्यावर ईडी, सीबीआय आणि वेगळे वेगळे भुंगे मागे लागलेत. सगळ्यात महत्वाचं सहावं कारण आहे की तुम्हाला वेळोवेळी धमकावून, तुम्हाला भीती घालून, तुम्हाला ईडीची, सीबीआयची किंवा अजून वेगळ्या वेगळ्या यंत्रणेची भीती घालून तुम्हाला लाचार केलंय, लाचार. महाराष्ट्रातल्या नेत्यांनो, फक्त खरंय की नाही सांगा फक्त. मला बाकी तुमच्या राजकारणाबद्दल काहीही देणं घेणं नाही.
बदला घेतला जातोय शिवरायांच्या इतिहासामधल्या एका प्रसंगाचा, पण महाराष्ट्र रोज भोगतोय. वेगळं सांगायची गरज नाही. मी वेगळ्या अंगाने विचार करतोय, तुम्हाला फक्त त्याच्यावर विचार करायचा आहे की नाही करायचा हा तुमचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचा सातवा प्रश्न आहे जो तुमच्या माझ्या दररोजच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे, तो म्हणजे जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर विष कालवलं जात आहे. याच दोन लोकांकडून वेगळ्या वेगळ्या लोकांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सुपाऱ्या दिल्या जात आहेत आणि वेगळ्या वेगळ्या लोकांना बरोबर कांड करायला लावलंय. बरोबर गर्व से कहो, अहो आहेतच ना, आमच्या अंगावर भगवाय, आमच्या मनात भगवाय, आमच्या श्वासात भगवाय, आमचा विचार सुद्धा भगवाय. पण आमचा भगवा समतेचा आहे, समानतेचा आहे, बंधुतेचा आहे. तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी एकत्र राहावा याचा आहे. पण यांनी बरोबर विष कालवण्याचं काम करतायत, वेगळ्या वेगळ्या विषयाचं पिल्लू आणतायत. आणि याचं मूळ जर शोधायचं गेलं कुठल्याही विषयाचं तर यांच्याकडे सापडतं. तुम्हाला कळलं की नाही माहित नाही मी कुठल्या दोन गुजरात्यांबद्दल बोलतोय, पण फक्त मला एवढंच तुम्हाला विचारायचंय, एवढं सगळं मी बोलतोय, एवढं सगळं महाराष्ट्रात देशात घडतंय, हे खरं आहे की नाही? हे मी सांगतोय ते तुम्हाला पटतंय की नाही? आणि जर मी खरं बोलत असेल आणि पटत असेल, फक्त विचार करा, आपण तर त्याच छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नुसता डोक्यावर नाही घेतला तर डोक्यात घेऊन काम करतोय. इतिहासाचं वाचन करून, इतिहासातून प्रेरणा घेऊन आम्ही उद्याचा इतिहास घडवण्याची स्वप्न बघणारी साधी सर्वसामान्य माणसं आज इतिहास वाचत असताना, प्रसंगाचं अवलोकन करत असताना, प्रसंगाची माहिती घेत असताना एक गोष्ट लक्षात येते की दादा रे, तुला बरोबर तुझ्याच शिवनीतीनुसार फक्त वेगळ्या मार्गाने डायव्हर्ट करून तुझ्या मेंदूचा बरोबर त्या ठिकाणी वैचारिकदृष्ट्या भुगा केला जातोय. तुम्हाला कळतच नाही. तुम्ही वेगळ्या वेगळ्या मार्गाने कसे ना कसे तरी सरेंडर होता, कधी पाया पडून होता, कधी गुलामी करून होता, कधी तुमच्या डोक्यात वेगळ्या वेगळ्या घाणेरडे व्हायरस घुसवले जात आहेत. या सगळ्यातून दोनच लोक तुमचा सत्यानाश करतायत. विचार करा, एकतर जागे व्हा, नाहीतर झोपेचं सोंग घेऊन मुर्दाडपणे जे उद्ध्वस्त होत आहे ते पाहत बसा. धन्यवाद. मी मात्र मावळ्यांना सांगेल, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सगळ्यात महत्वाचं माझी विनंती आहे तुम्हाला, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.